श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आशाताईंच्यासाठी ब्लाऊज कटिंग करून दाखवणार आहोत. ज्यांची शाळा थोडी कमी झालेली आहे त्यांच्यासाठी आपण ब्लाऊज कटिंग कशा प्रकारे करायचं हे पाहणार आहोत. तर मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊज कटिंग कसं करायचं हे दाखवणार आहे आणि तुम्हाला कोणती अडचण येऊ नये ह्या पद्धतीने मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, मध्ये मध्ये थांबून किंवा पुढे ढकलून बघू नका, नाहीतर तुमच्या काही टिप्स चुकतील,
त्यामुळे ब्लाऊज तुमचा परफेक्ट येणार नाही.
तुम्हाला पेपर कटिंग करून सुद्धा दाखवणार आहे आणि ब्लाऊज पीसावरती कटिंग करून पण दाखवणार आहे, तसेच ब्लाऊज शिवून सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. पण सेम मापाचा असेल असं नाही, वेगवेगळ्या मापाचा असेल पण तुम्हाला अंदाज येईल की कटिंग कशा प्रकारे करायचं असतं. तर कितीही जर कमी शाळा शिकलेली असली तरीसुद्धा प्रत्येकाला हे टेपवरची 1 ते 10 किंवा 20 हे आकडे तुम्हाला प्रत्येकाला समजतातच. त्यातलं त्यात अजून सोपं करून आपण कशा प्रकारे ब्लाऊज कट करू शकतो हे पाहणार आहोत. तर मी तुम्हाला सुरुवातीला दाखवते. हे पहा, इंची टेप आहे, ह्याच्यावरती आपले आकडे आहेत. हा 1 आहे, हे 2, 3, हे असे आपल्या इंची टेपवरती आकडे आहेत. आणि त्याच्यानंतर एक नंतर ह्या एक एक छोट्या छोट्या लाईनी आहेत. ही एकची जी लाईन आहे त्याच्यावर 2 लाईनी आल्या तर तो आपला 1.25 इंच होतो. तसेच ह्या एकच्या लाईनीनंतर ज्या आपल्या 5 लाईनी येतात, म्हणजे ही जी मधी बाण केलेली लाईन आहे एकच्या आणि दोनच्या बरोबर मधी इथंपर्यंत ह्या सेंटरच्या टेपपासून ते इथपर्यंत आपलं 1.5 इंच होतं. ह्या एकपर्यंत 1 इंच आणि हा अर्धा होतो हा पूर्ण, तर हा 1.5 इंच होतो. तसेच ह्या 1.5पासून पुन्हा आणि 2 लाईनी म्हणजे 1.75 इंच होतं आणि नंतर परत 2 लाईनी म्हणजे परत 2पर्यंत जातं. हे एवढं तुमच्या लक्षात आलं तर तरी देखील तुम्हाला ब्लाऊज कटिंग करणं हे खूप सोपं जाईल. तर आता आपण पाहूया की कशा प्रकारे आपण कटिंग करणार आहोत.
तर कटिंगसाठी आपण इथे पेपर घेतलेला आहे. पेपरवरती आपण चौथा एकच भाग काढणार आहोत. तर हे पहा,
पुढच्या भागामधला हा एक भाग, हा दुसरा आणि पाठीमागं असे 2 भाग. जर अशी घडी टाकली तर हे 4 भाग होतात. ह्या 4 भागातला एक भागच आपण पेपरवरती काढत असतो आणि तो भाग आपण फोल्ड केलेल्या ब्लाऊज पीसावरती ठेवून कट करतो, तेव्हा ती 2 भाग पूर्ण असं जोडलेले म्हणजे पाठीचा भाग तयार होतो. तर आता आपण कटिंग कशा प्रकारे करणार आहोत पहा.
तर हे मापाला आलेलं ब्लाऊज आहे, तुम्ही तुमचं देखील ब्लाऊज शिवलेलं घेऊ शकता.
तर हे ब्लाऊज सुरुवातीला तुम्हाला असं उलटं करून घ्यायचं आहे, उलट्या बाजूवरती करून घ्यायचं आहे. आणि इथे जी शिलाई टीप मारलेली आहे हे
म्हणजे जो पुढचा आणि मागचा भाग जोडण्यासाठी जी शिलाई टीप मारलेली आहे
तिथे आपल्याला ह्या टेपचं हे सुरुवातीचं टोक आहे ते ठेवायचं आहे. तर इथं असं ठेवला तर किती आलेलं आहे पहा, तर हे इतकं आलेलं आहे 14.
तुम्ही 14 इंच असं पेपरवरती टाका किंवा नसेल तुमच्या लक्षात येत असेल तर
14 वर तुम्ही असे बोट पकडा 14 इंचावर आणि हा टेप असाच घ्या. हे पहा, आणि असा पेपरवरती ठेवा आणि जिथे आपण हे बोट ठेवलेलं आहे हे 14 इंच आलेलं आहे तिथे असं एक मार्किंग करून घ्या. आपल्याला ह्यामध्ये काय करायचं आहे, तिथे जिथे आपण शोल्डर जोडणार आहोत तिथे अर्धा इंच लागतं आणि जिथे कंबर आहे तिथे अर्धा इंच, असं मिळून आपल्याला 1 इंच जास्त लागतं. त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये असं 1 इंच जास्त घ्यायचं आहे. 1 इंच म्हणजे केवढं, हे जे सुरुवातीचं टोक आहे तिथून ते 1 लिहिले तिथंपर्यंत एवढं 1 इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे. तर हे 1 इंच आपण जास्त घेतलं. आता आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे, तर शोल्डर कसा घ्यायचा पहा. तर आपल्याला इथून इथपर्यंत माप घ्यायचं आहे. आता शोल्डर उलटं करून घेत आहे. तर मी ब्लाऊज हे उलटं करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला शोल्डरचं इथून इथपर्यंत माप घ्यायचं आहे. तर कसं घ्यायचं आहे पहा. हे तुम्हाला कच्चं कापड दिसत आहे जिथं आपण बाही आणि शोल्डर जोडलेलं आहे. ह्या कच्च्या कापडापासून इथपर्यंत आपल्याला पूर्ण माप घ्यायचं, इथून इथपर्यंत. तर हे किती आलेलं आहे पहा आपलं. तर हे आलेलं आहे 3 इंच. हेच जर आपण सरळ बाजूवरून घेऊन पाहूया, इथं जे शोल्डरचं माप हे इथून असा टेप ठेवला तर हे आलेलं आहे आपलं 2.5 इंच.
कारण आपण जेव्हा उलट्या बाजूने माप घेतो,
जे आपण मार्जिनसाठी कपडा आपला इकडं गेलेला आहे तो सुद्धा धरलेला होता, पण सरळ बाजूवरून तो आपला कपडा दिसत नाही. त्यामुळे हे पहा, तर इथे 2.5 आले आणि मागच्या बाजूला 3 आलेलं होतं. जर तुम्ही सरळ बाजूवरून घेतला 2.5 घेतला तर त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच जास्त घ्यायचं म्हणजे 3 घ्यायचं. आणि जर तुम्हाला जास्त वगैरे घ्यायचं नको असेल तर तुम्ही सरळ उलट बाजूने असं शोल्डरचं माप घेऊ शकता. तर हे आलेलं आहे 3 इंच. तर इथे आपण एक सरळ अशी लाईन आखून घेऊया मोठी तात्पुरती, ह्याच्यावर आपल्याला शोल्डरचं ते माप घ्यायचं आहे. हे पाय, तर ही लाईन अशी आखून घेतली. तर हे आता आपलं शोल्डर आलेलं आहे इथे 3 इंच. तर आता आपल्याला गळा रुंदीसुद्धा घ्यावी लागणार आहे. तर ती किती घ्यायची, तर समजा तुमचा जर पाठीमागचा गळा खूप जर पसरट आणि मोठा असेल तर काहींना असा पाठीत गळा असा खूप पसरट हवा असतो, काही लेडीजांचा गळा खूप वरती असतो. जर तुम्हाला गळा वर हवा असेल तर तुम्हाला इथे हे पहा, हे 2 इंच आणि त्याच्यावर अर्धा इंच, हे ही जी मधली काडी दिसते तिथंपर्यंत, म्हणजे हे 1 2 आणि त्याच्यावर हे अर्धा, म्हणजे 2 आणि 3च्या सेंटरच्या मध्ये जी लाईन आहे तेवढी आपली गळा रुंदी घ्यायची आहे. पण जर पाठीमागचा गळा तुमचा मोठा असेल, जरा पसरट असेल किंवा जरा पाठीत मोठा असेल तर काय करायचं आहे, फक्त हे अडीच आहे तेवढंच, फक्त ह्यातल्या 2 लाईनी कमी करायच्या आहेत, म्हणजे 2.25 इंच घ्यायचं आहे. म्हणजे 2 वरती आपल्याला ही जी 2ची लाईन आहे त्याच्यावरती आपल्याला 2 लाईनी येतील इतकंच आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे आपण 2.25 इंच घेऊया. हे 2.25 इंच घेतला आणि त्याच्यानंतर शोल्डरचं माप घ्यायचं आहे. तर ते किती आलेलं होतं, तर ते 3 आलेलं होतं, तर ते 3 इथं आपण घेऊया.
तर हे झालं आपलं शोल्डरचं माप. तर आता आपण इथे जर 2.25 इंच घेतले ह्याचा अर्थ आपला पाठीमागचा गळा हा मोठा आहे. तर पहा, तर किती आलेलं आहे पहा शोल्डर आपलं. तर आपलं पूर्ण शोल्डर आहे 5.25. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ह्या लाईनीपासून इथपर्यंत टेप ठेवायचा आहे. जितकं आलेलं आहे तितकंच तुम्हाला इथून इकडं घ्यायचं आहे. इथं असं तुम्ही बोट ठेवा, इतकं आलेलं आहे. तर इथून खाली देखील तुम्हाला इतकंच घ्यायचं आहे. इथं पण एक अशी लाईन मारून घ्यायची आणि इथे जितकं आहे तितकं तिथं आहे का ते पाहायचं आहे. हे झालं, ही लाईन मारून घेतली. आता ह्यामध्ये आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे. हे जितकं आहे तितकं आपण घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये आपल्याला एक थोडंसं एक बोट बसेल इतकं, किंवा तुम्ही टेपनं मोजणार असाल तर अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे आणि ही लाईन अशी आखून घ्यायची. तर आता काय करायचं, आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे. तर मुंड्याचं माप आपण घेतलं नाही, फक्त आपण शोल्डर जितकं आहे तितकंच आपण असा मुंडा घेतलेला आहे. तर पहा, तर आता छातीचे माप तुम्ही इथून इथपर्यंत एक भागाचं देखील घेऊ शकता किंवा इथून इथपर्यंत दोन्ही भागाचं देखील घेऊ शकता. मी तुम्हाला फक्त एक भागाचं घेऊन दाखवते. तर इथं असा टेप ठेवायचा आहे आणि हे माप घ्यायचं आहे. तर किती आलेलं आहे पहा, तर हे 9 इंच आलेलं आहे. तर इथे 9 वर तुम्हाला असा बोट ठेवायचा आहे आणि ते 9 इथं असं ठेवून असं तुम्हाला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. जितकं आपलं आलेलं आहे तितकंच घेतलेलं आहे आणि तिथं मार्किंग केलेलं आहे आणि इथे अशी लाईन आखून घ्यायची. आता हे केलं, ह्याच्यानंतर आपल्याला एक 2 बोटं आपल्याला मार्जिनसाठी जास्त घ्यायचं आहे. तर हे 2 बोटं घेतली आणि तुम्ही नवीन असाल तर थोडं आणखीन ह्यामध्ये जास्त घेऊ शकता. तुम्ही नवीन शिकताय त्यामुळे तुम्ही 3 बोटं घेऊ शकता. इथून असं आपल्याला याची 3 बोटं घ्यायची आहेत, म्हणजे तुमचं 1.75 किंवा 2 इंच होईल. तर आता आपण कमरेचं माप घेणार आहोत. तर कमरेचं माप कसं घ्यायचं आहे पहा. तर कमरेचं मापसुद्धा तुम्ही असं घेऊ शकता, हे पहा अशा प्रकारे. पण जे तुमच्याकडे मापाचे ब्लाऊज आलेलं आहे किंवा तुमचं जर शिवलेलं ब्लाऊज असेल ते ब्लाऊज कशा पद्धतीने शिवले, ते ब्लाऊज व्यवस्थित शिवलं आहे का ह्याच्यावरती ते अवलंबून असतं. तर ह्या ब्लाऊजची कंबर ही 30 इंच आहे, तर 30चा चौथा भाग हा 7.5 इंच होतो. म्हणजे हे पहा, हे इथून हे आपला एक भाग 7.5 बरोबर होतो. पण काही वेळा काय होतं, हे पुढचे भाग 7-7 इंचाचे असतात किंवा पाठीचा भाग हा जास्त असतो किंवा पाठीचा भाग कमी असतो आणि पुढचे भाग जास्त असतात. त्यामुळे असं एकच भागाचं जर तुमचं माप घेतलं तर चुकू शकतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला असं पूर्ण ब्लाऊजचं हे पहा, हे अशा प्रकारे तर हा जो ब्लाऊज आहे तुम्हाला असा पूर्ण उघडून ठेवायचा आहे. इथून इथपर्यंत आपल्याला टेप ठेवायचा आहे. तर इंची टेपचं सुरुवातीचं टोक आपण इथं ठेवलेलं आहे, हे पहा. आणि फक्त असा टेप तुम्हाला ठेवत जायचा आहे. तर टेप हा कुठंपर्यंत ठेवायचा आहे पहा, पूर्ण ठेवायचा आहे काय तर नाही, तर ठेवायचा आहे. ह्या हुक्कपट्टीच्या पुढं आपल्याला टेप ठेवायचं नाही, तर इथंपर्यंतच ठेवायचं आहे. तर इथंपर्यंत किती आलेलं आहे आपलं हे पाहू शकता तुम्ही, हे 30 आलेलं आहे. तर आता आपल्याला ह्याचा चौथा भाग कसा काढायचा पहा. तर हे 30 इंच आहे आणि ह्या 30 इंचावर आपण असा बोट ठेवून घेतलेला आहे, असा अंगठा ठेवलेला आहे. आणि हे जे सुरुवातीचं टेपचं टोक आहे ते सुद्धा आपल्याला ह्या 30 इंचावर जिथं आपण अंगठा ठेवला तिथं आणून ठेवायचं आहे. हे पहा, तर ही झाली आपली टेपची डब्बल घडी. तर ही घडी आहे ती आणखीन एकदा आपल्याला आणून त्या सुरुवातीच्या टोकजवळ म्हणजे 30 इंचावर ठेवायचं आहे आणि त्याची अनेक घडी टाकायची. म्हणजे आपल्या ह्या हे पहा टेप असा आपल्या 4 फोल्ड झालेला आहे. तर हे आलेलं आहे 7.5. तर इथं आपली अशी घडी ऑलरेडी पडलेलीच आहे टेपची, त्यावर तुम्हाला काहीही करायचं नाही. ती घडी तशीच इथे अशी ठेवून घ्यायची आणि ती जी घडी जितकी आहे तिथं आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. हा दिला आपण पॉईंट. ह्याच्यानंतर आपल्याला इथे अशा 2 बोटावर आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे. त्याच्यानंतर आणखीन आपल्याला असा 2-3 बोटावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हे झालं आपलं कमरेचं माप. आणि या लाईनी अशा जोडून घ्यायचे. तुम्हाला जर मापात घ्यायचं असेल तर इथून इथं जे घडीचं माप होतं 7.5 इंच ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे. तर हे 1 इंच म्हणजे आपण जी 2 बोटं घेतलेली आहेत ते पाठीमागील डाचासाठी आहे. जे आपल्या पाठीमध्ये कमरेच्या ठिकाणी जे डाच असतात उभे त्याच्यासाठी हा 1 इंच आहे. आणि हे जे 3 बोटं आपण घेतलेले आहेत म्हणजे हे वरच्या साईडला आपण घेतले तितकंच, तर हे आपलं आहे मार्जिनसाठी जिथे आपण फिटिंगच्या टिपा मारणार आहोत. आता आपण पहिला पुढचा भाग काढून घेत आहोत, नंतर आपण पाठीचा भाग काढणार आहोत. तर ब्लाऊजचा आता आपण पुढचा गळा बघूया किती आहे. तर हे पहा, असा ब्लाऊज अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. तर असा ब्लाऊज ठेवून घेतला आणि हे जे शोल्डर आहे तिथून इथंपर्यंत असा तिरकं टेप तुम्हाला ठेवायचा आहे. तर हे किती आलेलं आहे 7. जितकंही येऊ दे तुम्ही त्याच्यावरती असं आपलं तुम्हाला असा बोट ठेवायचा आहे. जितकं माप आलं ते इथं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि इथे असा पॉईंट द्यायचा आणि ही लाईन अशी जोडून घ्यायची. आणि जितकं तुम्ही इथं अंतर घेतलंय तितकंच इथं देखील घ्यायचं आहे.
यामध्ये तुम्हाला काहीही वाढवायचं नाही किंवा काहीही कमी करायचं नाही. आणि असा गोल आकार तुम्हाला हवा असा तुम्ही गळ्याचा काढून घ्यायचा. हे झालं आता आपलं गळ्याचं. तर आता आपल्याला घ्यायचं आहे मुंड्याचं. तर हा जो कोपरा आहे इथून आपल्याला इकडं असा टेप ठेवायचा आहे. हे पहा, इथून असं ठेवायचं आहे आणि 1.5 इंचावर पॉईंट द्यायचा. म्हणजे हे पहा, इथून ह्या एक जिथं लिहिलं आहे तिथंपर्यंत 1 इंचा, त्याच्यानंतर एकच्या आणि दोनच्या मध्ये जी बाणासारखी लाईन आहे तिथंपर्यंत 1.5 इंच होतं. ते 1.5 इंच आपण इथे असं घेणार आहोत आणि त्याच्या खालोखाल आणखीन 1 इंचावर एक असा पॉईंट घ्यायचा आहे.
तर ही मुंड्याची लाईन आहे, त्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. तर मध्य कसा काढायचा पहा.
तर इथं असा टेप ठेवला तर हे झालेलं आहे आपलं जितकं झालेलं आहे तर ह्या लाईनीवरती टेप असा नेऊन ह्यो ठेवायचा आहे. या लाईनीवरती असा टेप ठेवायचा आहे आणि इथे पॉईंट द्यायचा आहे. हे झालं मुंड्याचं निम्म आणि इथून असा आपल्याला मुंड्याचा आकार काढायचा आहे.
आणि इथून असा खालच्या मुंड्याचा आकार घ्यायचा आहे.
हा आहे जो खालच्या साईडला आहे तो आहे आपल्या पुढील मुंड्याचा आकार. आता घ्यायची आहे आपल्याला क्रॉस पट्टी. तर हे पहा, तर ही आहे, तर ही जी कटोरीच्या खाली असते, हे पहा, ही जी कटोरीच्या खाली असते ती आहे आपली क्रॉस.
तर ही जी कटोरीच्या खाली असते ती आपली आहे क्रॉस पट्टी. तर ही किती आहे पहा, तर ही आहे 3 इंच. तर जितके आहे तितकंच आपल्याला इथं पेपरवरती घ्यायचं आहे. खालच्या साईडला
3 इंच आहे तर आपण इथे असं 3 इंचच घेतलेलं आहे आणि ह्या साईडला सुद्धा आपण 3 इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे.
तर ह्या साईडला जितकं घेतलेलं आहे तितकंच त्या साईडला देखील घेतलेलं आहे, फक्त त्यातला आपल्याला एक बोट कमी करायचं आहे
आणि असं तिरकी लाईन आपण घ्यायची आहे, म्हणजे एक बोट आपण कमी केले. हे झालं आपलं क्रॉस पट्टी. आता आपण घेणार आहोत कटोरीचं माप. तर कटोरीचं माप घेताना इथून इथंपर्यंत आपल्याला माप घ्यायचं आहे. तर माप कसं घ्यायचं आहे पहा, कटोरीचं घेताना इथून इथंपर्यंत जितकं येतं त्याच्यापेक्षा आपल्याला थोडंसं जास्त घ्यायचं आहे, किंवा मार्जिन वाढवता येत नसेल तर हे पहा, ही जी आपली हुक्कपट्टी आहे इथून इथंपर्यंत ह्याच्या मधोमध तुम्ही वाटलंच तर तुम्ही चॉकने असं लाईन आखून घ्या, ह्याच्या मधोमध हे पहा तुम्हाला दाखवते, ही हुक्कपट्टीच्या मधोमध लाईन आखली, ह्या लाईनीपर्यंत म्हणजे निम्मी आपली हुक्कपट्टी येईल इतकं आपल्याला कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर हे किती आलेलं आहे पहा, हे 6 इंच आलेलं आहे. तर आपण इथं 6 इंचच घेणार आहोत.
आणि इथून ह्या साईडला आपल्याला 2 आणि अर्धा घ्यायचा आहे. असं 2 आणि अर्धा म्हणजे हे पहा, हे इथून इथंपर्यंत 1 इंच, इथून इथंपर्यंत 2 आणि हा जो मधी 2 आणि 3च्या मधला भाग आहे तिथं आपला आहे अर्धा येणार आहे, म्हणजे 2 आणि अर्धा घ्यायचा म्हणजे 2.5 इंच घ्यायचं आहे. आणि इथून वरच्या साईडला आपल्याला असं 1 इंच घ्यायचं आहे. आणि हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट हे तिन्ही पॉईंट जोडायचे म्हणजे आपली कटोरी तयार होते. हे पहा, तर ही झाली आपली कटोरी तयार. आता आपण हे भाग कट करून घेणार आहोत. फक्त आपण हा भोवत्याचा भाग कट करून घेणार आहोत, त्याच्यानुसार आपण पाठीचा भाग काढणार आहोत. तर हा भाग कट करून घेतला. आता हा असाच आपल्याला इथे हा जो वेगळा पेपर आहे त्याच्यावरती हा भाग असाच ठेवायचा आहे. हे पहा, आणि याला काही करायचं नाही, फक्त ह्याच्या भोवत्याने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे, जसं आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथे जिथे आपण गळा रुंदी दिली तिथे एक पॉईंट देऊन घेऊया आणि इथे एक असा आपण पॉईंट देऊया, म्हणजे आपल्याला ती लाईन आखता येईल. तर इथून इथपर्यंत आपली फिटिंगची लाईन आखून घेऊया आणि इथे आहे आपली गळा रुंदी. आता आपल्याला घ्यायचं आहे पाठीमागील गळा. तर पाठीमागील गळा कसा घ्यायचा आहे पहा. तर हा असा ब्लाऊज ठेवून घ्यायचा पासून आपल्याला टेप असं सरळ ठेवायचा आहे आणि चॉकने तुम्हाला हा जो गळा आहे ह्याच्यात अशी लाईन आखायची आहे, जिथपर्यंत गळा आहे तिथपर्यंत अशी लाईन आखून घ्यायची आहे. तर हे किती आहे गळा पहा, तर हा आलेला आहे आपला 9 इंच. तर असंच आपण 9 इंच उचलायचं आहे आणि इथे ठेवायचं आहे. तर हे झालं 9 इंचावर आपण हा पॉईंट दिला. आता त्याच्यानंतर आपल्याला एकच बोट इथं आपला वाढवायचा आहे. तर हे एक बोट वाढवला आणि अशी लाईन आखून घेतली, जितकं इथं आहे तितकंच इथं आपण घेतलं. फक्त ही 2 बोटं इथं बसतील इतकंच तुम्हाला बाहेरून घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही, कमी चालेल पण जास्त घ्यायचं नाही, नाहीतर गळा खूपच मोठा होईल. तर हे झालं आता आपलं गळ्याचं माप. आता ही जी लाईन आहे इथून इथंपर्यंत आपल्याला टेप ठेवायचा आहे. तर इथून इथंपर्यंत टेप ठेवला आणि ह्या टेप असा मडचून घ्यायचा आणि जिथं त्याचं दुमडलेला भाग येतो तिथे एक असा पॉईंट द्यायचा आणि हा जो दुमडलेला भाग आपण उघडायचा आणि जितका आलेला आहे तितकंच हे पहा असं इथं वरच्या साईडला देखील पॉईंट द्यायचा आणि ही लाईन आखून घ्यायची. ह्या साईडला अगदी थोडंसं आणि ह्या साईडला अगदी थोडंसं हे असं आपल्याला डाच द्यायचा आहे. हे पण झालं आपला पाठीचा भाग तयार. आता हा देखील आपण कट करून घेऊया.
आता आपली राहिलेली आहे फक्त बाही. तर बाही पहा कशी कट करायची, तर त्यासाठी हा असा पेपर आहे. तर ह्या पेपराची आपल्याला अशी घडी टाकायची आहे. घडी टाकली तर ही आहे घडीची बाजू आणि ही आहे सुटे पदर. तर घडीच्या बाजूवरती आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. तर ही जी बाही आहे ही अशीच आपल्याला इथे ठेवून घ्यायची आहे. शोल्डरची जी शिलाई टीप आहे इथून पुढं असं बाही ठेवून घ्यायची आहे आणि इथे असं मार्किंग करून घ्यायचं. तर मार्किंग करून घेतलं आणि ह्याच्यानंतर आपल्याला एक बोट वाढवायचं आहे. हे कशासाठी, तर ते आपल्याला लागणार आहे मार्जिनसाठी. तर हे झालं. तसेच हा जो खालचा दंडघेराचा हा गोलसर भाग आहे ह्याची अगदी असं व्यवस्थित पकडायचं आहे हे, आणि ह्या फोल्डिंगच्या इकडं हे दुमडलेल्या बाजूपासून इकडं आपल्याला असा ठेवून घ्यायचा आणि हा देखील जिथं येतो तिथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे देखील आपण दंडघेराचं मार्किंग करून घेतलं आणि ह्याच्यानंतर आपण 3 बोटं घेणार आहोत. तर ही 3 बोटं घेतली. आता आपल्याला ही लाईन पूर्ण आखून घ्यायची आहे. तर ही लाईन आपण पूर्ण आखून घेतली. आता इथं हे पहा, इथं देखील आपल्याला 3 बोटावरती असे पॉइंट द्यायचा आहे. आपल्याला घ्यायचं आहे ती बाही रुंदी. तर बाही रुंदी कशी घ्यायची पहा. तर हे जे शोल्डर आहे इथे असा टेप ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे टेप गोल फिरवत इथंपर्यंत अंतर किती येते ते पाहायचं आणि घ्यायचं आहे. पहा, तर किती आलेलं आहे, 8 आलेलं आहे. हे पूर्ण आपल्याला माप असं हे गोल असं जे बाहीचं माप आहे ते घ्यायचं आहे. तर ते आलेलं आहे 8 इंच. तर हे पहा, तर इथून आपण ह्या 8 इंचावर असा हा पॉईंट द्यायचा आहे. ही देखील लाईन आपण आखून घ्यायची आहे. ही देखील लाईन आखून घेतली. आता काय करायचं आहे, असा टेप ठेवायचा आहे आणि टेप दुमडायचा आहे. दुमडल्यानंतर जिथे घडी पडते तिथे एक आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. तर ही आहे आपली कॅप हाईट किंवा बाहीची मुंडाकुली. आणि इथून इथंपर्यंत आपल्या हातानेच असं तिरकं गोलसर आकार येईल असा, खूप तिरकं नाही पण थोडासा आकार अगदी आपला बाहीसारखा येईल असं आखून घ्यायचं. तर हे असा आकार आपण इथून असा दिलेला आहे आणि इथून पुढे आपल्याला असं 3 बोटावरती एक पॉईंट द्यायचा आहे आणि इथून अशी ही सरळ लाईन आखायची आहे. तर हे झालं. आता ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आणि ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला अशी लाईन आखून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं असतं, बाहीचा पुढचा आकार काढायचा असतो. त्यासाठी काय करायचं, हे जो इथं आपण पॉईंट दिलेला आहे 3 बोटावरती आणि हा जो एक पॉईंट आहे इथून इथपर्यंत आपल्याला असा टेप ठेवायचा आहे. इथून इथं असा टेप ठेवायचा आहे, इथपर्यंत टेप ठेवायचा आहे आणि हा टेप असा घडी टाकायचा आहे. इथं देखील जिथं घडी येते तिथे असा पॉईंट द्यायचा आहे. तर पॉईंट दिला आणि इथे देखील आपल्याला असं एक बोटावरती आणखीन एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. आणि आता हा पॉईंट दिल्यानंतर इथे देखील आपल्याला असा आकार काढून घ्यायचा आहे.
आकार फक्त आपल्या इथंपर्यंत काढायचा, ह्याच्या पुढं आपली सरळ लाईन असणार आहे. तर आता हा भाग कट करून घ्या. इथं मध्ये सेंटरला कात्रीने कट मारून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपला बाहीचा सेंटर कुठं आहे आपल्या लक्षात येतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला अशी बाही उघडायची आहे आणि बाही उघडल्यानंतर हा भाग कट करायचा आहे, म्हणजे आपल्याला एकूण एकच साईडचा भाग कट करायचा आहे. आणि ज्या साईडला आपण हा भाग कट केला त्या साईडला देखील कात्रीने असा कट मारायचा आहे, म्हणजे आपल्या लक्षात येईल की ह्या साईडला आपला पुढचा भाग आहे. आता राहिलं फक्त आपली कटोरी वाढवायची. तर कटोरी कशी वाढवायची पहा. तर हा भाग आपण कट करून घेतला नाही अजून, तर कट करून घेऊया. तर पहिला आपण ही क्रॉस पट्टी कट करणार आहोत, नंतर आपण गळा कट करायचा आहे. आणि हे पहा, हे जे साईड पीस आहे त्याचा हा भाग देखील आपल्याला कट करायचा आहे. तर आपल्याला कटोरी जशी आहे तशी ठेवून घ्यायची आहे आणि ह्याच्या भोवत्याने फक्त आपल्याला आखून घ्यायचं आहे. काय करायचं आहे, ह्या साईडला आपल्याला 2 इंच 2 बोटं, ह्या साईडला 2 बोटं असं वाढवून घ्यायचं आहे. तर ह्या साईडला 2 बोटावर एक पॉईंट दिला, ह्या साईडला 2 बोटावर एक पॉईंट दिला. हे जर तुमची लहान कटोरी असेल तर तुम्ही 2 बोटावर पॉईंट देऊ शकता, जर थोडी मोठी असेल तर 3 बोटावर तुम्ही पॉईंट द्या. तसेच खालच्या साईडला आपल्याला 3 बोटावर असा पॉईंट द्यायचा आहे आणि हे असं जोडून घ्यायचं. किंवा तुम्ही ह्या साईडला 1.25 इंच किंवा टेपने मोजून जर करणार असाल तर हे इथून इथंपर्यंत 1.25 इंच आणि इथून इथंपर्यंत 1.25 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हे 1.25 इंच बरोबर आहे. तुमची बोटे लहान मोठी असू शकतात किंवा तुम्ही आत कमी घेऊ शकताय. तुम्ही 1.25 इंचावर टेपवर घेतला तरी देखील चालेल, म्हणजे 1 इंच 1 इंच आणि त्याच्यानंतर ह्या वरच्या ही 1 इंचाची लाईन झाल्यानंतर ज्या 2 लाईन येतात लहान तिथंपर्यंत 1.25 इंच, ह्या साईडला 1.25 इंच, ह्या साईडला 1.25 इंच आणि इथून खाली 1.5 इंच घ्यायचं आहे. आणि इथे थोडं इकडं पहा, एक बोटावर एक बोट ठेवायचं आहे आणि असा पॉईंट द्यायचा आहे आणि हा आकार आपल्याला असा काढून घ्यायचा आहे. हा झाला एक साईडचा आकार. आणि इथे फक्त अगदी थोडंसं एक बोटाचं पण निम्म अर्ध बोट म्हणाल इतकंच घ्यायचं आणि इथून इथंपर्यंत तिरकी लाईन आखून घ्यायची आणि इथून वरती आपल्याला इथे देखील आपल्याला अशी 3 बोटावरती पॉईंट द्यायचा आहे. 3 बोटावर पॉईंट दिला आणि ही लाईन आखून घेतली. आता इकडं जर तुम्ही 2 बोटं घेतला असाल तर इथं देखील 2 बोटंच घ्यायचे आहे. इथं जर तुम्ही 3-3 बोटं घेतला असाल तर इथं देखील 3-3 बोटंच घ्यायचे आहे. तर हे पहा, 2 बोट या साईडला 2 बोट आणि असं झाला आपला हा डास तयार.
तर आता आपलं हे कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पूर्ण झालेलं आहे. मी मला जमेल तितकं तुम्हाला सोपं करून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ उपयोगी वाटला, युजफुल वाटला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच छोटी का असताना पण कमेंट करा, म्हणजे मला लक्षात येईल की
तर व्हिडिओमध्ये मला आणखीन काय सुधारणा केली पाहिजे हे लक्षात येईल. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.